प्रिशू.
इकडची शेव आहे ना, लगेच अशी शेवभाजीमध्ये टाकली की लगेच विरघळून जाते. त्याच्यासाठी आपल्याकडची.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे fauji wife Nilima. तर आम्ही निघालेलो आहोत आंध्र प्रदेशसाठी जायला, जिथे की आहे आपली ड्युटी. तर निघताना खूप असं वाईट वाटत होतं, कारण एवढे दिवस इकडे राहिलं की इकडे मन लागतं आणि लगेच निघायचं, तिकडे जायचं, खूप कसं तरी वाटत होतं, पण त्याला पर्याय नव्हता. आणि सकाळी सकाळी एकदम मॉर्निंगला आम्ही निघालेलो होतो. तर असा काहीसा सकाळचा हा व्ह्यू होता. आणि लगेच आलो आम्ही स्टेशनवर. स्टेशनवर आम्ही सुरुवात झाली यायला आणि लगेच ओढ लागली की आता ट्रेन, म्हणजे असं वाटत होतं की सुट्टी संपायलाच नको होती, पण काय करणार, सुट्टी संपली आणि जावं तर लागणारच आहे, कारण फौजी त्यांची ड्युटी आहे. आपलं तर काही नाही, आपल्याला जिथे फौजी तिथे आपण असतो. पण सुट्टी संपली की कसं तरी वाटत होतं, म्हणजे जेव्हापासून सुट्टी संपते असं जवळजवळ वाटत होतं, तेव्हापासून खूप असं व्हायला लागलं की जायचं आहे, हे सामान आणा, ते सामान आणा, असं काही सगळी गडबड चाललेली होती. तर आम्ही तिथून ऑटोमधून उतरलो, सगळं सामानही घेतला आणि लगेच म्हटलं चला आता इकडे लिफ्टमध्ये तो सगळं सामान ठेवला. त्यानंतर वरती आलो, तिकडे फौजी आहेत, तिकडे अण्णा ते आहेत, इकडे आई आहे, म्हणजे सगळ्यांकडे बॅग्स आहेत. त्याच्यानंतर माझ्याकडे सुद्धा बॅग आहे, पण मी इकडे थोडंसं मला बॅग होते त्यामुळे शूट नाही घेता आला. त्याच्यानंतर आम्ही स्टेशनवर पण आलो इथे, आणि इथे बसलेले असताना प्रिशूने हट्ट केला की आई अण्णा मला चिप्स घेऊन द्या, तेव्हा आई त्यांनी त्याला चिप्स घेऊन दिले. त्याची मॉर्निंगलाच चिप्स खात होती. त्यानंतर स्टेशनवर असं काहीसं दृश्य होतं इथे, जे की ज्यांना जायचं आहे त्यांचा प्रवास करायचा आहे, पण सगळ्यांचा प्रवास इथल्या इथे असणार आहे किंवा काही जण असतील की ते दूर पण जात असतील. पण आमचं असं वाटत होतं की अजून सुट्टी संपायलाच नको होती, इकडेच राहायला पाहिजे होतं. पण सुट्टी संपली की आपली वाटचाल सुरू होते. त्यानंतर ट्रेन यायचा वेळही झाली, फौजीने त्यांनी बॅग पण उचलली, आम्ही बसलो आणि मध्ये काही आम्हाला शूट घ्यायला एवढं जमलंच नाही. त्यानंतर जे की तुम्ही साऊथचं जे स्पेशल आहे, जे की तिथं खूप फेमस आहे, ते म्हणजे विजयवाडा. तर इथे अशी नदी होती, जे की तुम्हाला दिसतंय की नाही एवढं काही समजत नाही आहे, पण हे जे तुम्हाला दिसतंय खाली तिथे पाणी आहे आणि तिकडे लाईट सुरू आहे. तिकडे कृष्णा नदी म्हणतात तिला, आणि तिथेच कृष्णाचं खूप मोठं असं मंदिर पण आहे. त्यानंतर घरून आलेला आहे हा भाजीपाला, जो की तुरीच्या शेंगा आहेत, त्याच्यानंतर गिलकी आणलेली आहे, त्याच्यानंतर भरताचे वांगे पण आणलेले आहेत, जे की इकडे आम्हाला त्याच्यापैकी काहीच मिळत नाही. चारही वस्तू जे आणलेल्या आहेत त्याच्यापैकी आम्हाला एक पण वस्तू इथे मिळत नाही.
आणि त्याच्यानंतर आणलेले आहे ते आपल्याकडचे जे असतात जाड मिरच्या, ज्या की फिकट असतात खायला. इकडे खूप म्हणजे आपल्याकडे जशी लवंगी मिरची असते ना, ती खूप तिखट असते, त्या टाईपमधल्या मिरच्या इकडे मिळत असतात. मग त्या डेली भाजीमध्ये आपण वापरू शकतो, पण कधीतरी साबुदाण्यासोबत किंवा असं वडापाव किंवा काही पण केलं तर ते त्यासोबत तळून खायला छान लागतात. त्यासाठी मग त्या पण आणल्या. त्याच्यातून काही ओल्या पण झाल्या आणि खराब सारखं वाटत होतं, तर त्यांना साईडलाही काढून ठेवून दिले. त्यानंतर आणल्यानंतर सगळा काहीसा असा पसारा होता. आणल्यानंतर पहिले म्हटलं भाजीपाला व्यवस्थित ठेवून मोकळा गेला की त्याला हवा लागेल तर तो व्यवस्थित राहील, कारण तो आधीच दाबलेल्यासारखा होता. त्यासाठी मग त्याला आधी मोकळा करायला बसली. आल्या आल्या त्याला आधी मोकळं केलं, तेव्हा मला कुठं शांती वाटली. आणि त्याच्यानंतर लगेच म्हटलं आता हे काढलेलंच आहे तर लगेच लगोहात फ्रीज पण क्लीन करून घेऊयात, कारण आपण जाताना मी फ्रीज तर क्लीन करून गेलेले होते, पण तरी पण असं थोडंसं नॉर्मल असं होतंच त्यामध्ये बुरशी लागल्यासारखं, कारण आपण डायरेक्ट कोरडं जर का केलं तर मग जाण्याच्या आधी बॉटल वगैरे त्याच्यात ठेवलेले असतात. त्यासाठी मग नॉर्मल मी क्लीन वगैरे करून गेलेली होती, पण तरी पण थोडंसं. आणि ऐन वेळेस प्रिशाचा हात पण फ्रॅक्चर झाला, त्यामुळे मग जास्त काही करता आलेलं नव्हतं. त्यासाठी माझी फ्रीज क्लीन करायला घेतला. त्यामध्येच घरात आल्या आल्या पहा सगळीकडे असं तिथं काहीतरी झालेलं होतं, म्हणजे त्यांनी किड्यांनी कोरून घेतलेलं होतं तिथे सगळी माती. त्याच्यानंतर खूप इकडे पाऊस झालेला होता, त्यामुळे सगळीकडे पहा असं सरदवा लागल्यासारखं झालेलं होतं. किचनमध्ये पण तसंच झालेलं होतं. तिकडे वरती पण तिथं असं काळपटसारखं होऊन गेलेलं होतं डायरेक्ट जिथे जिथे सरदवा. इकडे पण पहा आज थोडासा तर कलर पण निघालेला आहे, तिथं ओल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. त्याच्यानंतर ही सिलेंडरची जी नळी आहे तिला पण तसंच बुरशी लागल्यासारखं झालेलं होतं. म्हणजे सगळ्या घराचं पूर्ण लुकच चेंज होऊन गेलेला होता. आल्यानंतर पाहिलं तर असं वाटत होतं की फर्स्ट टाईम असं क्वार्टरमध्ये येतोय असं वाटत होतं डायरेक्ट, की आपल्याला पूर्ण नवीन सेट करायचं आहे असं. आणि आल्या आल्या प्रिशाचं सुरू झालं की मला कुरकुरे पाहिजे, कुरकुरे पाहिजे. तिने रात्री काही खाल्लेलं नव्हतं, कारण प्रवासमध्ये एवढं स्वयंपाक करून आणायचा, ते करून आणायचं आणि झोप पण नाही होत. आदल्या दिवशी पण फर्निचरचं काम सुरू होतं घरी, त्यामध्ये फौजी रात्रभर जागरण करत होते त्यांच्यासोबतच. आणि आमचं पण म्हणजे आसपास 2च्या आसपास आम्ही पण उठून गेलो होतो. सकाळचं जेवण बनवायचं होतं, त्यानंतर संध्याकाळचं जेवण, दोघं वेळेचं जेवण आम्हाला ट्रेनमध्ये लागतं. आणि ट्रेनमधलं जर का घ्यायचं म्हटलं तर ते आपल्या तोंडाला चव नाही येत आणि मेन मुद्दा म्हणजे ते आपल्याला आवडत पण नाही. त्यासाठी मग ते घरून जेवण करून आणलेलं होतं तेच, त्यामुळे लवकर पण उठलेलो होतो. त्यानंतर अशा काही ते सगळ्या बॅग ठेवलेल्या होत्या. याच्यामध्ये पीठ आहेत, काहींमध्ये कपडे आहेत, काहींमध्ये असंच काही सामान होता जो की मी तुम्हाला आता दाखवते. त्यामध्ये आम्ही खूप सारं सामान आणलेलं आहे. म्हणजे आता तुम्ही म्हणणार की एवढं काय आणलेलं आहे, तर यामध्ये आणलेलं आहे डाळी आहेत किंवा असं मटकी आहे किंवा शेव, काजू, बदाम, जो काही आपल्याला डेली लागणारा सामान जो असतो आपल्या खाण्यासाठी किंवा याच्यासाठी, लसूण, तांदूळ बासमतीमधला किंवा बिर्याणी राईस, जसं जसं फौजींना वाटत गेलं की हे हे घ्यायचं आहे तसं तसं ते आणत गेले. 2-3 दिवसा अगोदर म्हणजे 4-5 दिवसाच्या अगोदरपासून तयारी सुरू होती. लक्ष्मीपूजन झालं आणि मी दुसऱ्याच दिवशी माझ्या आईकडे गेलेली होती, तर तिथे राहिली, भाऊबीजच्या दिवशी राहिली आणि लगेच रिटर्न घरी आली होती. तर असं काहीसं इथे सामान चाललेला होता माझा, जे की मी घरी घेऊन गेलेली होती, भांडे घेऊन गेलेली होती की म्हटलं रेसिपी वगैरे आपण जर का काही शूट करू तर त्यासाठी तिथे ॲल्युमिनियमचे आहेत आणि घेऊन जाते म्हटलं, इकडच्या आहेत माझ्याकडे. तर त्यानंतर मी हा लोखंडी तवा पण आणलेला आहे, जो की आपण तंदुरी करतो किंवा काही करतो तेव्हा आपल्याला लागणार आहे. तर एका साईडने पाणी लावलं, त्याच्यावरती टाकलं की एका साईडने वस्तू शेकता येते आपल्याला, त्यासाठी मी तो तवा आणलेला होता, माझ्या मम्मीने घेऊन दिलेला होता मला. तर हे सगळे भांडे एवढे घेऊन गेलेली होती ते मला घरी तर काही करताच आलं नाही, कारण फर्निचरचं काम चालू होतं, त्यामुळे मग तिथे काहीच मला शूट किंवा असं काहीच करता आलेलं नव्हतं, कारण सतत तिथे ठोकपीठचा आवाज, मशीनचा आवाज आणि पूर्ण घरामध्ये ती धूळच धूळ, कारण ते प्लाऊड काटायचे ते करायचे, ते पोर्चमध्ये काटत होते पण तरी पण असं पूर्ण घरात ती धूळ यायचीच, त्यामुळे मग आवडतच नव्हतं तिथे काही करायला आणि मूड पण व्हायचा नाही आणि ते माणसं परत परत यायचे, त्यामुळे मग काहीच शूट पण काहीच करणं झालं नाही, कारण किचनमधलं पण चालू होतं, त्याच्यानंतर हॉलमध्ये पण आणि जो देवाऱ्याचा जो रूम होता तिथे पण सगळीकडे असे कामच चालू होते. त्यानंतर धने, मटकी, सोयाबीन, शेव, म्हणजे असं काही आम्ही सगळं सामान घेऊन आलेलो आहोत. त्याच्यानंतर हे आता ट्रे याच्यामध्ये काढून घेत होते, त्याच्यात तांदूळ आहे, त्याच्यानंतर ही मटकी, असं काही सगळं म्हणजे डाळी, चणाची डाळ, त्याच्यानंतर मुगाची डाळ, उडदाची डाळ, अशा सगळ्या डाळी घेऊन आलेली होती. त्याच्यानंतर ही आपल्याकडची इकडची शेव पण असते, इकडे पण मिळते शेव, असं नाही की मिळत नाही, पण इथली शेव आहे ना टाकतानाच लगेच अशी विरघळल्यासारखी होते, जशी की आपल्याकडची नाही होत. त्याला 5 मिनटं जसं का असं गरम स्टीममध्ये जर का ठेवलं तुम्ही गॅस बंद केल्यानंतर किंवा 2 मिनटं शिजवून पण घेतली तरी पण आपल्याकडची शेव चांगली असते, इकडची डायरेक्ट पूर्ण गाऱ्यासारखी होऊन जाते. त्याच्यानंतर सोयाबीनच्या वड्या पण आलेल्या होत्या, इकडे पण मिळतात सोयाबीनच्या वड्या, पण एवढ्या छान नाही मिळत, टेस्ट नाही येत आपल्याकडचं खाण्याची, कारण आपल्याला टेस्ट तिकडची लागलेली आहे आणि तोंडाला एक वेळची जी चव लागली की ती चेंज झालं की आपल्याला कसं तरी होतं.
मटकी, त्याच्यानंतर हे काजू बदाम हे पण आम्ही घरूनच घेऊन आलेलो होतो, कारण फौजीन त्यांना एवढा वेळ नसतो. आणि आता प्रिशाचा हात पण फ्रॅक्चर झालेला आहे, तर तिला हे तर खाऊ घालावं लागणारच आहे, कारण ती नॉनव्हेज वगैरे खात नाही. तिला जबरदस्ती खाऊ घालत होते फौजीन ते, पण ती खायची नाही. त्यासाठी मग तिच्यासाठी हे तरी म्हटलं चला आता घेऊनच जायचं आहे. त्याच्यानंतर हे आणलेलं होतं मी बेसन डाळीचं पीठ, जे की आपल्याला फेस पॅकला लागत असतं. त्याच्यानंतर खमण ढोकळा, खमण ढोकळ्याला त्याला आपल्याला ते लागतच असतं, त्यासाठी ते पण घेऊन आली. त्याच्यानंतर तुम्ही खानदेशची वरणबट्टी जी खाल्लेली असेल किंवा मी एखाद्या वेळेस तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये दाखवेल की खानदेशची वरणबट्टी कशी करतात असं, तर त्याचा पण मी पीठ आणलेलं आहे. त्यामध्ये गहू आणि त्यामध्ये मक्का टाकून किंवा सोयाबीन टाकून असं दळलेलं असतं ते पीठ. त्याच्यानंतर मी हे आणलेलं आहे जिरे, जिरं पण मी घेऊन आलेली होती. फौजीन ते गेले दुकानात, आता त्यांना जसं जसं दिसत गेलं मी म्हटले की जिरे पण आपलं संपलेलं आहे, तिथं गेल्यानंतर घ्यायचं आहे. मग फौजींनी तिथूनच घेतलं आणि तिथूनच घेऊन आले की नाही घेऊन जातोय ना आता बाजार इथूनच करून घेऊन जायचा. त्याच्यानंतर जो भाजीपाला मी बाहेर ठेवलेला होता तो लगेच फ्रीजमध्ये लावायला घेतला. थोडा आराम केला तिथून आल्यानंतर आणि मगच हे कामं करायला सुरुवात केली, कारण मग सगळ्या घरामध्ये पूर्ण पसाराच पसारा होता. आणि प्रिशाचं असं होतं की प्रिशा लगेच ह्या बॅगवर जाईल त्या बॅगवर जाईल, ऑलरेडी तिला लागलेलं आहे, त्यामुळे मग थोडं जीवच घाबरत होता आमचा. तर असा काही पसारा होता. आपल्या चॅनलला जर का कोणी नवीन आला असेल तर त्यांनी प्लीज.